Induction rural. नमस्कार आशाताई, आज आपण आपल्या हक्कांविषयी आणि आरोग्याच्या अधिकारांविषयी बोलणार आहोत. हे सगळं तुम्हाला माहिती असणं खूप गरजेचं आहे, कारण तुम्ही आपल्या समाजातल्या लोकांसाठी खूप महत्त्वाचं काम करता. बघा आशाताई, आपल्या सगळ्यांना काही महत्त्वाचे हक्क आहेत. हे हक्क आपल्याला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार देतात. हे हक्क काय आहेत ते सोप्या भाषेत पाहूयात. सगळे समान म्हणजे काय, तर आपल्या देशात सगळे नागरिक सारखे आहेत. कुणी मोठा नाही, कुणी लहान नाही. मग ती स्त्री असो अथवा पुरुष, कोणत्याही जातीचे असो, धर्माचा असो, सगळ्यांना कायद्यापुढे समान वागणूक मिळायला पाहिजे. सार्वजनिक ठिकाणी जसे की पाणी भरण्याची जागा, रस्ते, शाळा, दवाखाने इथे कुणालाही थांबवायला किंवा जायला मनाई करता कामा नये. पाहूयात पुढील हक्क, म्हणजेच आपलं बोलणं आणि आपले विचार. आपल्याला आपले विचार मोकळेपणाने बोलण्याचा हक्क आहे. आपल्याला एकत्र येऊन काहीतरी चांगलं काम करायचं असेल तर त्याची परवानगी आहे. आपण आपल्या देशात कुठेही फिरू शकतो, राहू शकतो आणि आपल्याला जे काम आवडतं ते करू शकतो. पुढील हक्क म्हणजे आपलं शोषण होऊ नये. गरीब किंवा कमजोर माणसांना कोणी त्रास देऊ नये यासाठी हा हक्क आहे. कुणालाही जबरदस्ती काम करायला लावू नये. लहान मुलांना धोकादायक कामाला लावू नये. कुणाची खरेदी विक्री कुणीच करता कामा नये. आपला धर्म, आपल्याला जो धर्म आवडतो तो आपण मानू शकतो. कुणी आपल्याला धर्म बदलण्यासाठी जबरदस्ती करत असेल तर तो ते करू शकत नाही. आपली भाषा आणि शिक्षण, ज्यांची भाषा वेगळी आहे, संस्कृती वेगळी आहे, त्यांना ती जपण्याचा हक्क आहे. सरकार चालवत असलेल्या शाळांमध्ये कुणालाही त्याच्या भाषेवरून किंवा धर्मावरून प्रवेश नाकारता येऊ शकत नाही. आशाताई, आता हे झाले आपले मूलभूत हक्क. हे हक्क आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि ते आपल्याला कायद्याने मिळालेले आहेत. पण आता पाहूयात आरोग्याचे अधिकार. आपल्याला निरोगी राहायचा हक्क आहे आणि त्यासाठी काही गोष्टी मिळायलाच पाहिजेत. त्या काय आहेत बघा. आपल्या गावात जे दवाखाने म्हणजेच आरोग्य केंद्र असतील तिथे पुरेपूर औषधं असायला पाहिजेत. आजार झाल्यावर लागणारे सगळे सामान तिथे तयार असायला पाहिजे. आणि हो, तिथे पुरेसे डॉक्टर आणि नर्स पण पाहिजेत, जेणेकरून सगळ्यांची मदत होईल, नाही का? दवाखान्यात कोणी भेदभाव करता कामा नये. म्हणजे काय, तर गावातला माणूस गरीब असो किंवा श्रीमंत, कोणत्याही जातीचा असो, सगळ्यांना सारखीच आरोग्यसेवा मिळायला पाहिजे. कोणालाही कमी वागणूक मिळता कामा नये.
दवाखाना जवळ असला पाहिजे, जेणेकरून आपल्याला पटकन तिथे पोचता येईल. आरोग्यसेवा शक्यतो मोफत किंवा कमी पैशात मिळायला पाहिजे, जेणेकरून गरीब माणूस पण आपला इलाज करू शकेल. गावातल्या सगळ्या लोकांना आरोग्य खात्याकडून कोणत्या सोयीसुविधा मिळतात याची पूर्ण माहिती असायला हवी आणि म्हणूनच तुम्हालाही ही माहिती तोंडपाठ हवी, कारण तुम्ही लोकांना लगेचच ती सांगू शकाल. जी वयस्कर मंडळी असतात, गरोदर स्त्रिया असतील किंवा लहान मुलं असतील, त्यांना दवाखान्यात लवकर मदत मिळायला पाहिजे, कारण त्यांची जास्त काळजी घ्यायला हवी. डॉक्टर आणि नर्स जे उपचार करतात, तपासणी करतात, ते व्यवस्थित आणि आधुनिक पद्धतीनं केलेले असावेत. उगाचच काहीतरी चुकीचं करून लोकांच्या जीवाशी खेळू नये. तर हे होते आपले आरोग्याशी निगडीत अधिकार. आता पाहूयात तुम्ही कसं ओळखाल की गावात लोकांना आरोग्याचे हक्क मिळत आहेत की नाही. काही गोष्टींवरून आपल्याला हे कळू शकतं बरं का. तुमच्या गावात जी ANM येते ती नियमित येते का आणि ती गावात सगळ्या भागांमध्ये जाऊन ज्यांना गरज आहे त्यांना मोफत आरोग्य सेवा देत आहे का? गावातल्या लोकांना आरोग्य खात्याकडून मिळणाऱ्या सगळ्या सेवा आणि त्यांच्या आरोग्याच्या हक्कांविषयी माहिती आहे का? तुम्ही त्यांना याबद्दल काही सांगता का? गरोदर बाईला किंवा कोणाला बाळ झाल्यावर सरकारकडून मदत, म्हणजेच जसं की जननी सुरक्षा योजना वगैरे अशा योजना त्यांना मिळतायत का? लोकांना याची माहिती आहे का? जर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जर नाही असतील तर समजून घ्यायचं की आपल्या गावातल्या लोकांना त्यांचे आरोग्य हक्क व्यवस्थित मिळत नाहीत. म्हणून आशाताई, तुम्हाला या सगळ्या गोष्टींची माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही लोकांशी बोलून त्यांच्या गरजा आणि अडचणी समजून घेऊन त्यांना त्यांचे हक्क मिळवून देण्यासाठी मदत करू शकता, कारण सरकार आणि लोकांमधला तुम्ही एक महत्त्वाचा दुवा आहात. आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडल्यास हा लाईक करा आणि शेअर देखील करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला कोणता मूलभूत हक्क महत्त्वाचा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि हो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी HealthGuruIICARE या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.